नमस्कार, मी माधुरी कदम. मी आज नंदवाळ गावी साताप्पा कांबळे सर यांच्या घरी आलेले. त्यांनी जे आपल्या सेपल कंपनीचे जे प्रोडक्ट यूज केलेले आहे त्याचा रिझल्ट काय आलेला आहे हे आपण सरांच्या शब्दातच ऐकूया.
नमस्कार, माझं नाव सातापा कांबळे. मी सेल्फ हेल्प कंपनीचे बेरी सेफ, प्रोसेफ, आर्थो, डायजे आणि पायलोसेफ हे प्रोडक्ट वापरले होते. मला पूर्वी कंबरेचं ऑपरेशन झालेलं होतं आणि त्या कंबरेचं ऑपरेशन झाल्यामुळे माझ्या कंबरेला पट्टा होता. मला स साधं गाडीवर बसता येत नव्हतं किंवा कोणतंही काम करता येत नव्हतं. त्याच्यानंतर परत मला मुळव्याध झाला. मुळव्याध झाल्यानंतर हे प्रोडक्ट मी कंपनीचे वापरले, त्याच्यातून मला शंभर टक्के रिझल्ट आला आणि आज मी कंपनीचे आभार मानतो आणि प्रोडक्टमुळं म माझ्या जीवनात एकदम आनंद निर्माण झालेला आहे. तसेच माझ्या मिसेसनेही बेरी सेफ, प्रोसेफ आणि ग्लुकोफिट वापरून आज त्यांची शुगर लेवल नॉर्मल आहे. आणि मला जो पूर्वी त्रास होता, साधं मला खुर्चीवर बसायसुद्धा मला एक पाच दहा मिनटं वेळ जमत नव्हतं. आज मी गाडी चालवितो आहे, परत शेतातली कामं सगळी करतो आहे आणि मला याच्यापासून कंपनीच्या प्रोडक्टपासून मला चांगला रिझल्ट आलेला आहे. तर मी कंपनीचा आणि तुमच्या कंपनी कंपनीचं आणि ज्या माधुरी कदम मॅडम आल्या आणि त्यांनी मला हे जे प्रोडक्ट दिलं त्याच्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो आणि लोकांना असं सूचित करतो की लोकांनी हे प्रोडक्ट लहानापासून मोठ्यापर्यंत घ्यावं आणि याचा रिझल्ट चांगला आहे आणि कोणताही साईड इफेक्ट होणार नाही याची मला खात्री आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला प्रोडक्ट घेण्यासाठी प्रोडक्ट घेण्यासाठी विनंती करतो.
म्हणजे तुम्ही प्रोडक्ट घेऊन तुम्ही समाधानी आहात?
आहे, शंभर टक्के समाधान आहे.
लोकांना तुम्ही काय सांगू इच्छितो?
लोकांना याचा सांगतो की जसं मला रिझल्ट आला आहे तसं तुम्हा सर्वांनासुद्धा रिझल्ट येणार आणि शंभर टक्के यातून तुम्ही रोगमुक्त होऊन आनंदी जीवन जगणार आणि तुम्ही मनावर विश्वास ठेवून घ्या आणि चांगलं तुमच्या औषधाने प्रोडक्टनं आरोग्य राहणार एवढी मी ग्वाही देतो.